श्री संत गजानन महाराज मंदिर परसोडा येथे श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिना महोत्सवाची संगता मोठ्या थाटामाठात करण्यात आली सात दिवस चालणाऱ्या या महोत्सवात भूषण विजय ग्रंथ पारायण सप्ताह हो मदन महाराज तिरवारे यांच्या अमृतमय वाणीमधून करण्यात आले याकरिता तालुक्यातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून पारायणाचा लाभ घेतला यामध्ये तीर्थस्थापना आरती कीर्तन महाप्रसाद असे विविध कार्यक्रमांची रूपरेषा करण्यात आली यामध्ये परसोडा येथे गणगणगणात बोतेच्या गजरात ग्रामवासी भक्तिमय झालेले पाहायला मिळाले यामध्ये गावातून भव्य सुद्धा काढत श्रीची मिरवणूक काढण्यात आली यामध्ये प्रकट दिनानिमित्त भव्य असे आकर्षित देखावे गावकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले यामध्ये श्रीराम हनुमान गजानन महाराज यांचे आकर्षित देखावे चित्रीकरण करत मिरवणूक काढण्यात आली याकरिता गावातील नागरिक यांनी रांगोळी हार फुले फेकत भव्य मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले काल्याचे कीर्तन व महाप्रसाद देत श्रीच्या प्रकट दिनाची सांगता करण्यात आली याकरिता हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला याकरिता शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध परसोडा गावकऱ्यांचे मोठ्या संख्येने सहकार्य लाभले प्रगती महोत्सव दोन हजार चोवीस आणि ही मूर्तीची स्थापना केली तेव्हापासून या गावात म्हणजे या याच्यातले सर्व जाती धर्माचे सर्व लोक यामध्ये सहभागी आहे आणि पूर्ण लोक म्हणजे पूर्ण हे गावकरी मंडळी नागरिक सगळं या कार्यक्रमात सहभागी होतात आणि मोठ्या उत्साहाने साजरा करतात सात दिवस हा जो दररोजचा कार्यक्रम चालते सप्ताह आणि या सप्ताहामध्ये कीर्तने त्यानंतर गजानन महाराजांच्या ग्रंथाचे वाचन आणि सर्व आनंदाने पार करतो आणि हे सर्व सात दिवस या गावातील लोकं भक्तिरसात डुबून जातात आणि आज सुद्धा तुम्ही पाहता त्या ठिकाणी म्हणजे सर्व म्हणजे एकत्रित येऊन हा कार्यक्रम साजरा करीत आहे लोकनायक न्यूज